प्रजहाती यदा कामाण, म्हणजेच आपल्या मनामध्ये ज्या काही कामना आहेत त्या टाकून द्यायच्या आहेत. किमान आपल्या मनामध्ये ज्या काही अनावश्यक प्रकारच्या कामना आहेत त्या तरी आपण काढून टाकाव्यात. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्त चरणी अर्पण. तत्पूर्वी चॅनल आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. माझे अस्तित्व माझे दत्तगुरु माऊली. मनुष्याच्या मनामध्ये चांगल्या वाईट सर्व प्रकारच्या कामनांनी त्याचे मन हे भरलेले असते आणि आपल्या मनामध्ये ज्या काही अनावश्यक कामना आहेत त्या तरी किमान आपण टाकून द्याव्यात. परंतु हेच मनुष्याला अवघड वाटते नाही का? कारण की आपल्या मनामध्ये ज्या काही कामना आहेत अशेषतः त्या टाकणं हेच एखाद्या स्थितप्रज्ञाचं लक्षण आहे आणि आपली वाटचाल त्या दिशेने आहे. तरीही आपल्याला या सर्व गोष्टी अवघड वाटतात, पण तरीही आपल्या मनातील कामना आपल्याला कमी करता येतील का? तर आपल्या मनातील ह्या ज्या काही अनावश्यक कामना आहेत त्या कमी करण्यासाठी येथे चार उपाय सांगितले आहेत. एकतर आपण म्हणजेच मनुष्याने आपल्या मनातील जी काही कामना आहे तिला व्यापक करावे. आता कामना व्यापक करायचे म्हणजे नेमके काय करायचे? आता समजा बघा, एखाद्या खेडेगावामध्ये एखादा श्रीमंत माणूस असतो आणि त्याला असं वाटतं की आपल्या मुलाला या खेडेगावात ठेवण्यापेक्षा आपण त्याला एखाद्या मोठ्या शहरात पाठवावे, कारण की आपल्या या खेडेगावामध्ये इथे चांगल्या प्रकारचं शाळा किंवा कॉलेज नाहीये आणि जर ते आपल्या खेडेगावात असतं तर किती बरं झालं असतं. असे म्हणून तो आपल्या मुलाला एखाद्या मोठ्या शहरामध्ये असलेल्या मोठ्या कॉलेजमध्ये, शाळेमध्ये टाकण्याचा विचार करतो. यापेक्षा आता त्याच्याकडे मुबलक प्रमाणात संपत्ती आहे, तर त्याने जर आपल्या खेडेगावातच एखादी शाळा किंवा एखादं कॉलेज जर काढलं तर आपल्या मुलाचा फायदा तर होईलच, पण त्याबरोबर इतर गावातील मुलांची देखील सोय होईल. असा जर त्याने विचार करून जर ते काम केले तर यालाच आपण कामना व्यापक करणे असे म्हणतो. आता बघा, घरामध्ये एखादी स्त्री असते, तिला कधीतरी काहीतरी एखादा पदार्थ खावासा वाटतो, म्हणून ती तो पदार्थ फार आवडीने करते. त्यासाठी ती कोणाला विचारत नाही, पण तिच्या घरामध्ये जी काही मंडळी आहे त्या मंडळींना जेवताना आधी तो पदार्थ सर्वांना पोटभर खाऊ घालते आणि मग जर कमी अधिक कसा असेल त्याप्रमाणे ती स्वतः खाते.
आता एखादा आपल्या घरामध्ये एखादा कार्यक्रम आहे, एखादा समारंभ आहे, एखादा सण आहे आणि तेव्हा आपण अशा वेळेला आपल्या सर्व नातेवाईकांना, आप्तेष्टांना बोलवतो. परंतु त्यावेळेला आपण स्वतः आधी जेवतो का? नाही. तर आपण सर्वांचं जेवण झाल्याच्या नंतर जो कोणी मुख्य आहे, यजमान आहे, तो सर्वांचे व्यवस्थित आहे नाही असे तो आधी बघणार आणि मगच नंतर कोणी उपाशी तर नाही ना, कोणी तपाशी तर नाही ना, किंवा कोणी अजून जेवायचे राहिले तर नाही ना, या परिसरातील सर्वजण आपल्याकडे येऊन गेले आहेत ना. अशा प्रकारे तो निदान आपल्या कुटुंबापुरता किंवा जो काही समारंभ आहे त्या समारंभात जे सर्व लोक येणार आहेत त्यांचा विचार करतो. या गोष्टीला कामना व्यापक करणं असे म्हणतात. आता कामना व्यापक केल्यावरती काय होते असा प्रश्न आपल्याला पडला असेल तर आपण जर आपली कामना व्यापक केली तर किमान आपली जी काही व्यक्तिगत कामना आहे ती थोड्या प्रमाणात तरी कमी होते. कामना व्यापक केल्याने काय होते की आपण सगळ्यांच्यासाठी सगळे करतो, त्यामुळे कुठली दुसरी कामना आपल्या मनामध्ये थोड्या वेळापुरती का होईना ती कमी होते. आता बघा, एखादा दगड जर आपण एखाद्या पाण्यामध्ये टाकला तर त्यामध्ये जी काही तरंग उठतात त्या दगडामुळे ते तरंग बघा हळूहळू मोठी होत जातात आणि मग नंतर जिरून जातात. त्याचप्रमाणे आपण जर आपली कामना व्यापक केली तर ती कामना जी आहे ती आपल्यापुरतीच मर्यादित राहत नाही. त्यामुळे आपल्या हातून काही त्याग घडतो किंवा आपल्या हातून समाजाची सेवा घडते आणि त्यामुळे त्याच्यातूनच आपले हे जे काही चित्त आहे ते शुद्ध होते आणि त्यामधून आपल्याला एक छान असा आनंद देखील मिळतो. आता कितीतरी गोष्टी अशा घडतात की वेगवेगळे धार्मिक कार्यक्रम असतात, त्यामध्ये आपण एकमेकांना बोलवत असतो किंवा इतरांना बोलावण्याचे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे इतरांना बोलावेसे वाटते, बोलवावे वाटते, त्यामध्ये सुद्धा आपली ही जी काही कामना आहे ही व्यापक होत असते. किंवा जर आपल्या मनामध्ये बघा भरपूर कामना असतील तर आपण काय करावं, त्याच्यापैकी कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामनेवर जर आपण आपलं लक्ष केंद्रित केलं, एखादी चांगली कामना आपण त्यामध्ये निवडावी आणि त्या चांगल्या कामनेसाठीच्याच पूर्तीसाठी आपण आपले प्रयत्न करावेत. अशाने काय होईल तर मग बाकीच्या ज्या काही आपल्या मनातील कामना आहेत त्या आपोआपच कमी होतील, क्षीण होतील. आता जर उदाहरण पाहिले तर समजा एखादा विद्यार्थी आहे, तो बारावीमध्ये आहे किंवा दहावीमध्ये आहे, तर तो काय करतो, तर तो आपले जे सगळे लक्ष आहे तो फक्त एका गोष्टीवरच केंद्रित करतो, ते म्हणजे मला छान अभ्यास करायचा आहे आणि मी जर चांगला अभ्यास केला तर मला चांगले मार्क्स मिळतील आणि मग माझे भविष्य देखील त्यामुळे चांगले होईल, मला चांगला जॉब लागेल.
त्यामुळे तो काय करतो की त्याची सगळी जी काही चित्तवृत्ती आहे ती तो फक्त एकाच या ध्येयावरती, म्हणजे मला या वर्षी छान मार्क्स घ्यायचे आहेत. त्यामुळे तो काय करतो की मग तो जास्त खेळणार नाही किंवा त्यांच्या मित्रांशी तो जास्त गप्पा मारणार नाही, कुठे बाहेर जाणार नाही, कुठल्या प्रकारचे सिनेमा पाहणार नाही. वर्षभर तो केवळ ह्या एकाच गोष्टीसाठी तो सतत त्याचे प्रामाणिक प्रयत्न करत राहतो. म्हणजे तो या एकाच कामनेच्या पूर्तीसाठी तो वर्षभर जर आपण पाहिलं तर त्याचं जीवन त्या वर्षभरात जणू काही एखादा तपस्वी कसा असतो त्याप्रमाणेच, जणू काही एखादा तपस्वी जसा तो भगवंताच्या प्राप्तीसाठी तो तप करत असतो आणि बाकीच्या ज्या काही सगळ्या अवांतर अशा कामना आहेत तो तो काढून टाकतो, त्याचप्रमाणे हा जो काही विद्यार्थी आहे तो वर्षभर त्याचं ध्येय समोर ठेवून <clears throat> तो केवळ आणि केवळ फक्त अभ्यासच करत असतो. आणि ती एकच कामना आपण जर दृढ ठेवली तर तिच्यासाठी <clears throat> आपण आपल्या इतर सर्व जो काही खर्च आहे त्यामध्ये काटकसर देखील करू शकतो. आता कामना कमी करण्यासाठी आणखीन जर आपण दुसरा उपाय पाहिला तर आपण आपल्या ज्या काही मनातल्या कामना आहेत त्या आपण सूक्ष्म कराव्यात. म्हणजे जसं की आता मनाची पातळी आणि देहाची पातळी आणि आपली बुद्धीची पातळी जर आपण पाहिली तर सर्वसामान्य प-, प्रकारे पाहिले तर देहाने उपभोग घेणे आणि आपल्या देहाच्या पातळीवरची जी काही आपल्या मनामध्ये कामना आहे ती कामना पूर्ती करणे हेच मनुष्याचं ध्येय असते. पण जर आपण आपल्या मनाची पातळी पाहिली तर ती अधिक सूक्ष्म होते. म्हणून आपण आपली जी काही कामना आहे ती आपल्या मनाच्या पातळीवर नेणे नेली पाहिजे. म्हणजेच मनुष्याला आपला जो काही देह आहे तो शृंगारण्याऐवजी तोच जर आपण आपल्या चांगल्या गुणांनी आपले जर आपण मन शृंगारले तर आपणच बघा की दोन्हीमध्ये काय श्रेष्ठ आहे, देह शृंगारणे की आपले मन शृंगारणे. अशा रीतीने आपण आपली ही जी काही कामना आहे ती आपण सूक्ष्म करू शकतो. आता कामना आपण व्यापक करण्यामध्ये आपण जर आपण एखादी चांगली कामना व्यापक केली नाही तर मात्र काय होईल, तर आपण आपलाच घात करू. यामध्ये आता बघा की आपल्याला जर आपल्या सगळ्या आप्तेष्टांना किंवा आपल्या सगळ्या मित्रांना एकत्र बोलवायचं आहे तर आपण कशासाठी एकत्र बोलवणार? समजा आता एखाद्याला वाटले की चला आपण आपल्या या सगळ्या नातेवाईकांना सगळ्या मित्रांना एकत्र जमवून आपण सिनेमा बघायला जाऊ, कारण की तो आपल्याला पाहायचा असतो म्हणून आपण अजून चार लोकांना बोलावतो.
त्यामध्ये काय होतं की सिनेमा पाहताना आपण कुठली तरी एखादी वाईट गोष्ट, वाईट व्यसन आपण ते सुरू करतो आणि आपण त्यामध्ये सर्वांनाच घ्या घ्या म्हणून सर्वांनाच आपण आग्रह करतो आणि ही, ही जी काही आपण या प्रकारची जी काही कामना आपण व्यापक करतो, यामध्ये काय होते की एकाबरोबर बाकीच्या सगळ्या लोकांनाही आपण ते करायला लावतो आणि त्यामध्ये ही जी काही आपल्या देहाच्या पातळीची, ह्याला आपण वैश्विक वासना म्हणू शकतो. आणि जर आपण या वैश्विक वासनावरती, या कामनेवरती जर आपण आपले मन एकाग्र केले आणि आपण त्याचेच जर चिंतन केले तर आपल्यासोबत इतरांचेही आपण अधःपतन नक्कीच घडवून आणू. आता आणखीन आपण दुसरा प्रकार पाहिला तर कामनांचे आपण शुद्धीकरण करायला हवे. आता शुद्धीकरण करायला हवे म्हणजे काय, तर आपण आपल्या मनामधील ज्या कामना आहेत त्या शुभ कामना, त्यांचे संकल्प देखील आपण शुभ करायला पाहिजे. आणि आपण आपल्या मनाने हा ध्यासच घेतला पाहिजे की मी कुठलीही जी गोष्ट करेन ती मी चांगलीच करेन आणि चांगल्या गोष्टीशिवाय मी माझ्या आयुष्यामध्ये काही करणारच नाही. ज्याप्रमाणे बघा जैन साधू असतात आणि ते कुठे जरी गेले तरी सुद्धा ते नेहमीच मांगलिक म्हणतात. म्हणजे काय, तर सर्वांचे सर्व ठिकाणी मंगल व्हावे, चांगलं व्हावे, शुभ व्हावे. आपल्याला शुभ बोलायला काय लागते हो, आपल्याला त्यासाठी पैसा थोडीच खर्च करावा लागतो. पण बघा ना, तरी देखील माणसं हे एकमेकांच्या बाबतीत बोलताना देखील शुभ बोलत नाहीत. अहो साधं दुसऱ्याला एखाद्या गोष्टीमध्ये चांगलं म्हणायला सुद्धा आपली जीभ बघा अडखळते. आपण दुसऱ्याचं साधं कौतुक देखील करू शकत नाहीत, त्यासाठी आपलं मन तयार होत नाही. त्यामुळे आपण आपले विचार शुभ ठेवावेत, शुभ गोष्टी कराव्यात. त्यामुळे काय होतं की शुभ कामना आणि अशुभ कामना या आपोआपच दूर सारल्या जातात. त्यामुळे मी नामस्मरण करेन म्हटल्यावर त्यामध्ये आपल्याला अपाय कुठेच संभवत नाही. मी ध्यानाला बसेन, मी चांगला भक्त होईल, मी चांगले काम करेल. आता बघा, कंसाला सुद्धा सगळीकडे परमात्माच दिसायचे, श्रीकृष्ण दिसायचे. कारण की त्याच्या मनामध्ये त्या भगवंताबद्दल एक प्रकारची भीती होती. तो कुठे जरी गेला तरी अरे बापरे, श्रीकृष्ण आले की काय, अशी अवस्था कंसाची झाली होती. त्याचप्रमाणे अर्जुनाचीही तीच अवस्था होती. असे म्हणतात की जेव्हा अर्जुन झोपायचा ना, तेव्हा अर्जुनाच्या केसामधून सतत कृष्ण कृष्ण असा ध्वनी निघायचा. आता आपल्याला हे ऐकताना जरा गंमतच वाटेल नाही का, की अरे केसातून ध्वनी येणं कसं काय शक्य आहे.
त्याचप्रमाणे कोणीतरी गोंदवलेकर महाराजांना सुद्धा विचारले होते की महाराज, तुमच्या ह्या पिंढऱ्या आहेत त्या एवढ्या धष्टपुष्ट कशा काय हो? तेव्हा महाराज म्हणाले की त्याचं काय आहे की मी रामनाम घेतो त्यामुळे त्या एवढ्या धष्टपुष्ट झालेल्या आहेत. तुम्ही पिंढरीला कान लावून ऐका. तर खरोखर त्यांच्या पिंढरीला एक जणांनी कान लावला तर त्या पिंढरीमधून देखील श्रीराम जयराम जय जयराम असा ध्वनी ऐकू येत होता म्हणे. अजून एक उदाहरण पाहायचे तर ज्या वेळेला रावणाने सीतामाईला आपल्या लंकेमध्ये नेले होते त्यावेळेला जेव्हा हनुमंत जेव्हा सीतामाईला शोधण्यासाठी लंकेत जाणार होता, आता हनुमंताने तर कधी सीतामाईंना पाहिले नव्हते, त्यामुळे आता तिथे गेल्यावर त्यांना ओळखायचं कसं हा एक मोठा प्रश्न हनुमानासमोर होता. तेव्हा त्यांनी प्रभू रामचंद्रांना सांगितले की हे प्रभू, मी तिथे गेल्यावर सीतामाईंना कसे काय ओळखणार? तेव्हा रामचंद्रांनी हनुमंताला सांगितलं की अरे सोपं आहे, ज्या ठिकाणी माझी सीता असेल ना त्या ठिकाणी मग सगळ्या आसमंतातून केवळ आणि केवळ फक्त रामनामाचा ध्वनीच तुला ऐकू येईल आणि अशा ठिकाणी माझी सीता आहे असं तू समज. अरे तिथल्या पानांच्या सळसळीमधून सुद्धा तुला रामनामच ऐकू येईल. तिथला कण आणि कण फक्त राममय असेल. त्यामुळे संत ज्या भूमीवरती राहतात ना त्या भूमीचे जे धुलिकण असतात ना ते अत्यंत पावन असतात, त्यामध्ये सच्चिदानंदाचा स्पर्श झालेला असतो. गुरुदेव रानडे होते ना, त्यांच्याकडे कधी कधी काही साधक हे नेमाने येत असत आणि ते ज्या ठिकाणी बसत असत त्या ठिकाणाहून ते जेव्हा जात असत ना तिथली जी धूळ आहे ते ती स्वतः झाडत असत आणि ती धूळ जी आहे ती एका कागदाच्या पुडीमध्ये ते नेहमीच बांधून ठेवत असत. समजा आता कुणा एखाद्याला काही अडचण असेल, साधनामध्ये त्या माणसाला गोडी लागत नसेल, त्या मनुष्याचे ध्यान नीट लागत नसेल आणि अशी काही जर सबब रानडेंच्या कानावरती आली ना तर ते काय सांगत, तर ती त्या पुडीतील धुलिकण त्या मनुष्याला त्याच्या माथ्यावरती लावायला सांगत आणि ते म्हणत की अरे ही संतांची धुली आहे बरं का, ही तू तुझ्या जर कपाळाला लावली ना तर तुझं ध्यान चांगलं होईल. त्यामुळे अशा प्रकारे हे जे साधन आहे हे गोमटे आहे. त्यामुळे आपण आपण अशा संतांची संगत धरायला हवी की त्यामुळे आपल्याला सुद्धा गोडी लागेल, आपल्याला सुद्धा ध्यानाला बसावं वाटेल, आपल्याला सुद्धा नामस्मरण घ्यावंच वाटेल. त्यामुळे आपण पाहिलं की कामना व्यापक करणं म्हणजे काय किंवा कामना सूक्ष्म करणं म्हणजे काय किंवा आपल्या कामनेमध्ये एकाग्र करून आपण कशा बाकीच्या कामनांना सूक्ष्म करू शकतो किंवा आपण आपल्या ज्या मनातील कामना आहेत त्या शुभ केल्याने काय होते, हे सगळेच प्रकार झाले तरी सुद्धा कुठल्याच प्रकारची कामना ही आपल्या मनामध्ये यायलाच नको. शुभ काय अशुभ काय हे संकल्पच नकोत.
परंतु एखाद्या सद्भक्ताची लक्षणं सांगताना येथे आपले थोर संत असे सांगतात की जो खरोखर सद्भक्त असतो ना, तो सर्व संकल्प आणि सर्व त्याच्या मनातल्या ज्या कामना आहे, मग त्या चांगल्या असू देत किंवा वाईट असू देत, तो त्या सगळ्यांचाच त्याग करतो. कारण की त्या परमेश्वराच्या आणि आपल्यामध्ये काय आड येते माहिती आहे का? तर ती फक्त कामना. अशा प्रकारे तो सद्भक्त जो असतो ना, तो सर्व प्रकारच्या कामना टाकून देत असतो, त्याग करतो. तेव्हाच तो त्या परमेश्वराशी तदाकार होतो, एकरूप होतो आणि त्याच्याच ध्यानामध्ये तो रंगून जातो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.